दक्षिण नांदेड विधानसभा मतदारसंघातून आमदार मोहनअण्णा हंबर्डे यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी हजारो कार्यकर्ते धनेगाव छत्रपती शिवाजी महाराज चौक सिडको भागातून रवाना. काँग्रेस पक्षाच्या स्थापन दिनानिमित्त आज दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी काँग्रेस पक्षाच्या वतीनं नागपूर इथं काँग्रेसचा एल्गार मेळावा आयोजित करण्यात आला आहे. काँग्रेस पक्षाच्या एकशे अडतीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं भव्य सोहळा नागपूरच्या भारत जोडो मैदानात होत आहे. या मेळाव्याकरिता नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांच्या नेतृत्वाखाली हजारो कार्यकर्ते नागपूरसाठी आज अठ्ठावीस डिसेंबर रोजी सकाळी सहा वाजता रवाना झाले. यामध्ये आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांच्यासोबत माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर पाटील शिंदे, जयसिंग हंबर्डे, माजी नगरसेवक राजू पाटील काळे, उदय देशमुख, सरपंच पुंडलिक मोरे, राजू लांडगे, रमेश तालिमकर, शेख चांदपाशा तुप्पेकर, सुनील पवार यांच्यासोबतच काँग्रेस पक्षाचे हजारो कार्यकर्ते नागपूर जाण्यासाठी रवाना झालेले आहेत. आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांच्या समर्थ नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाच्या एल्गार मेळाव्यासाठी जोरदार तयारी मागील अनेक दिवसांपासून सुरू होती आणि आज अठ्ठावीस डिसेंबर रोजी सकाळी सहा वाजता धनेगाव येथील डुडेरी चौरस्ता, सिडको, माता रमाई आंबेडकर चौक आणि सिडको भागातून या भव्य काँग्रेसच्या एल्गार मेळाव्यासाठी कार्यकर्ते रवाना झाले आहेत.